विद्युत कर्मचारी अभियंता अधिकारी संयुक्त कृती समिती जालना सर्कलचे सर्व संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी दोन दिवसापासून उप एक धरणे आंदोलनासाठी बसलेले आहे त्यांच्या ज्या मागण्या ज्या रास्त मागण्या आहे कारण आता आपल्या राज्यामध्ये आणि आपल्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली शेतकरी अतिवृष्टी झाल्यामुळे त्रस्त आहे त्यातच युद्धीत जे काही नेहमी खंडित होत असते आणि हा विद्युत पुरवठा खंडित होत असताना प्रत्येकजण एम एस बोट दाखवतो की हा एम एस सी बीचा कारभार आहे त्याच्यामुळे लोकांना म्हणजे खूप अडचणीला सामना करावा लागतो त्यातच चा कर्मचाऱ्यांची जर बाजू आपण ऐकून घेतली समजावून जर घेतली तर त्यांच्यासुद्धा व्यथा या ठिकाणी मला माझ्या लक्षात आल्या या त्यांच्या ज्या काही व्यथा आहे रिस्ट्रक्चरिंगचा विषय असेल झोन सेक्शनचा विषय असेल जालना शहर गेल्या अनेक दिवसापासून जुना जालन्याच्या संदर्भानं मला उदाहरणार्थ त्यांनी सांगितलं की चाळीस टक्के लोड एका सेक्शनवर हो आहे आणि बाकी नवीन जालन्यामध्ये दोन सेक्शन असतील असे जे काही पाच सेक्शन पूर्वीचे होते आता सहा झाले पाहिजे आणि त्या सहा सेक्शनला मंजुरी मिळाली पाहिजे जेणेकरून संपूर्ण शहराचा ताण हे लोडशेडिंगमध्ये झालं पाहिजे प्रत्येक सेक्शनला काम मिळालं पाहिजे जेणेकरून सर्वसामान्य नागरिकांना सुद्धा अडचणीचा सा सामना करावा लागणार नाही म्हणून यांच्या मागण्या रास्ता आहे मी आज आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब संभाजीनगरला येणार आहे पाच वाजता तर आपलं निवेदन आपण त्यांच्या कानावर टाकू त्यांना निवेदन देखील त्या ठिकाणी देऊ कदाचित एखादी व्यापक तुमच्या संघटनेच्या सोबत जर बैठक घ्यायची असेल मंत्रालयामध्ये मुंबईला तर आपण त्यांची वेळ सुद्धा घेऊ त्या बैठकीला तुमचे पाच पदाधिकारी असतील सीएम साहेबांची वेळ घेऊन त्यांच्यासोबत आपण लवकर बैठक त्या ठिकाणी लावू आपले माजी मंत्री रावसाहेबजी दानवे आज ते सुद्धा संभाजीनगरला येणार आहेत त्यांच्याशी बोलतो त्यांच्याशी बोलणं करून सीएम साहेबांची वेळ घेऊ आणि त्यामध्ये काहीतरी एक चांगला रामबाण असा तोडगा निघेल अशा प्रकारचा आशावाद मी या ठिकाणी व्यक्त करतो सीएम साहेबांना मी देखील स्वतः आज बैठक आहे आमची वन त्याच्यामुळे मी स्वतः हा विषय त्यांच्या कानावर त्या ठिकाणी टाकेल आणि जालन्याचं रिडेव्हलपमेंट झालं पाहिजे आता जालना शहराचं विस्तारीकरण व्हायला लागलं आणि आम्हाला सुद्धा आता आम्ही नगरसेवक म्हणून काम करतो लोकप्रतिनिधी म्हणून काम करतो आम्हाला तो सामना करावा लागतो की साहेब डीपी गेली अनेक ठिकाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांनी व्हॉट्सअपचे ग्रुप केले आणि लगेच लाईट गेली तर त्यांना मॅसेज जातो की लाईट गेली कशामुळे गेली काय गेली अनेक अनंत अडचणी असतात तो महत्वाचा मुद्दा आहे तुमचा रिस्ट्रक्चरिंगचा तो मुद्दा चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी हाताळला गेला पाहिजे असे मला त्या ठिकाणी वाटतं मी आज आम्ही आता संभाजीनीकरण निघालो मला सकाळी आमचे नगरसेवक हे शशिकांत घोगे यांनी सांगितलं की एम एसीबीचे कर्मचारी त्या ठिकाणी आंदोलनाला बसलेले आहेत आंदोलन त्या ठिकाणी चालवत मला असं वाटतं संपूर्ण राज्यामध्ये हे धरणे आंदोलन चालू आहे आज मान्य मुख्यमंत्री महोदयांच्या कानावर हा विषय टाकतो आणि तुमच्या संघटनेच्या सोबत त्यांच्याशी सकारात्मक अशी बैठक घडून आणून मागच्या आठवड्यात प्रकाशगडला होतो मी एक दिवसभर तर संपूर्ण राज्यातून सीएमजीच्या सोबत तुमच्या बैठका झालं होत्या ना हेच विषय त्या ठिकाणी चर्चेला होते तर आजच्या अनुषंगानं सुद्धा मी मला अशा वाटते की माननीय मुख्यमंत्री महोदय याच्यातून काहीतरी चांगला प्रोग्राम काढतील आणि आपल्यावर जो काही अन्याय होत असेल आपल्या कर्मचाऱ्यावर अधिकाऱ्यावर जो काही अन्याय होत असेल तो दूर होईल असं मला त्या ठिकाणी वाटत उडी घेण बंद कर येऊन आलाय ऐ